New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात प्रवेश करणाऱ्या चारही मार्गावर स्वागत कमानी उभारून चिल्ड्रन पार्क करावे, विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे बापू यांची मागणी. इचलकरंजी शहराच्या चारही प्रवेश मार्गावर भव्य स्वागत कमानी उभारून महापुरुषांची नावे द्यावीत व शहरात लहान मुलांच्यासाठी चिल्ड्रन पार्क उभारावे, अशी मागणी विमानतळ सल्लागार समिती सदस्य मधुकर मुसळे बापू यांनी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. याचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या. अमराई रस्त्याच्या डांबरीकरण संदर्भात काम दिरंगाईबद्दल ठेकेदाराला नोटीस काढून काम तात्काळ सुरू करण्याचे आदेशही आयुक्तांनी दिले. मधुकर मुसळे बापू यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन इचलकरंजी शहर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. अशा प्रसिद्ध शहरात प्रवेश करताना त्याची भव्यता, दिव्यता शहरात येणाऱ्या नागरिकांना दिसावी, त्यासाठी शहरात प्रवेश करणाऱ्या चारही प्रवेश मार्गावर भव्य स्वरूपाच्या ऐतिहासिक स्वागत कमानी असणं गरजेचं आहे. त्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेने पुढाकार घ्यावा. कोल्हापूरकडून येणाऱ्या मार्गावर कोल्हापूर नाक्याजवळ पूर्वी स्वागत कमान होती, परंतु त्या ठिकाणी नवीन कमान उभारण्यासाठी ती पाडण्यात आली. मात्र आजपर्यंत त्याबाबत कोणताही निर्णय झाला नाही. त्याचप्रमाणे हातकणंगलेकडून येणाऱ्या मार्गावरील सध्याची कमान जीर्ण झाली आहे. अशा परिस्थितीत शहराच्या चारही दिशांना असलेल्या प्रवेश मार्गावर एक समान ऐतिहासिक भव्य दिव्य अशा स्वागत कमानी महापालिकेने उभ्या कराव्यात. त्या कमानींना छत्रपती राजर्षी शाहू महाराज, जहागीरदार श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकार, छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर व्यक्तींची नावे दिली तर येणाऱ्या नवीन पिढीच्या मनावर त्यांचे कार्य कायमचे कोरले जाईल. त्याचप्रमाणे शहरात अनेक बगीचे आहेत, तथापि लहान मुलांकरिता आयडियल असे चिल्ड्रन पार्क नाही. याचा विचार करता सांगली महानगरपालिकेने तयार केलेल्या चिल्ड्रन पार्कच्या धर्तीवर इचलकरंजी शहरात चिल्ड्रन पार्क निर्माण करण्यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न करावेत. यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्यामार्फत शासनाकडून आवश्यक ती सर्व मदत व सहकार्य नक्कीच मिळू शकेल, असे बापू मुसळे यांनी सांगितलं. दोन्हीही कामे ही इचलकरंजी शहराच्या सौंदर्यात भर टाकणारी आहेत, अशी मागणी मधुकर मुसळे बापू यांनी केली. आयुक्त पल्लवी पाटील यांनी या दोन्ही कामांचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या. तसेच अनेक महिन्यांपासून रखडलेले ज्ञानेश्वर मंदिर अमराई रोड ते डॉक्टर आंबेडकर पुतळा या मार्गाचे डांबरीकरण काम कार्पेटसह तात्काळ करण्याची मागणी आयुक्तांकडे यावेळी करण्यात आली. दिरंगाईबद्दल कामाचा खुलासा करण्यासंदर्भात ठेकेदाराला नोटीस बजवावी आणि तातडीने काम पूर्ण करून घेण्याच्या सूचना आयुक्तांनी संबंधितांना दिल्या.
यावेळी अल्पेश गोगड, विमल कुमार बंब, महेश दुधाणे उपस्थित होते.